ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर विकास पॅनलच्या तिघांचे डिपॉझिट जप्त. जयसिंगपूर नगर परिषद निवडणुकीत माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे गणपतराव पाटील, भाजपाचे माधवराव घाडगे यांच्या जयसिंगपूर विकास पॅनलमधील शिरोळ तालुका विकास आघाडीचे दोन तर जनसंघर्ष विकास आघाडीचे एक असे तिघांचे, MIM दोन उमेदवारांचे, जनसुराज्य शक्तीचे एक व अपक्ष 21 जणांचे डिपॉझिट रक्कम जप्त झाली असल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे.
जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. यामध्ये आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात माजी खासदार राजू शेट्टी, भाजपचे माधवराव घाडगे व काँग्रेसचे गणपतराव पाटील यांनी एकत्रित मूठ बांधत निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये घाडगे, शेट्टी व पाटील यांच्या पॅनलमधील पाच जणांचा विजय झाला असून नगराध्यक्षपदाचे परसराम तमन्ना माने, मुबीन शौकत मुल्ला आष्टेकर, सुलतान मोहम्मद शेख यांची डिपॉझिट जप्त झाली असून नगरसेवक पदाची शिरोळ तालुका विकास आघाडीच्या सोनाली नंदकुमार कदम, कुमार आदगोंडा पाटील, जनसंघर्ष विकास आघाडीचे अन्नपूर्णा विश्वनाथ शिंदे या तिघांची डिपॉझिट जप्त झाली आहे. MIMचे हैदर अनवर शेख, सुलेमान मोहम्मद नदाफ यांची डिपॉझिट जप्त झाली आहे. तर अपक्ष जिजाबाई जगताप, सोनल संदीप पोपळकर, आम्रपाली सरदार कारंडे, यश लक्ष्मीकांत मनियार, संदीप सदाशिव पोपळकर, ॲडव्होकेट सौ यशोदा शीतल कांबळे, फुलाबाई बेडगे, महाबुबी शेख, रघुनाथ देशिंगे, युनुस बागवान, परसराम तमन्ना माने, मानसी अनिल कलगुटगी, राजेश कुमार चुडाप्पा, कादंबरी सदाशिव पोपळकर, कुलुसुम फिरोज मुजावर, सचिन भगवंत पवार, शीतल अशोक पाटील, प्राणेश राजू भोसले, सतीश महादेव देवाळे, अमित लक्ष्मण वाघवेकर, जॉन लक्ष्मण सकटे यांची डिपॉझिट जप्त झाली असल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.